आपण पाहत आहात Press Media News.
अल्पवयीन सेविकेवर मठात आळीपाळीने बलात्कार, मुलगी 8 महिन्यांची गरोदर. अमरावतीच्या रिद्धपूर येथील मठात अल्पवयीन मुलीवर अत्याचार झाल्याची घटना घडली होती. या प्रकरणाला धक्कादायक वळण लागले आहे. या अल्पवयीन मुलीवर अत्याचार करणारा चौथा आरोपी तिचा सक्का मामाच निघाला आहे. मठात झालेल्या अत्याचारातून अल्पवयीन मुलगी 8 महिन्याची गरोदर आहे. अमरावती जिल्ह्यातील रिद्धपूर महानुभाव पंथाची काशी समजले जाते. रिद्धपूरमधल्या सुरेंद्रमुनी तळेगावकर महाराजांच्या मठात सेवेकरी असलेल्या 17 वर्षीय अल्पवयीन मुलीवर सुरेंद्र मुनी आणि त्याचा साथीदार बाळकृष्ण देसाई या दोघांनी गेल्या वर्षभरापासून अत्याचार केले. अल्पवयीन मुलीला तळघरात नेऊन तिचे लैंगिक शोषण करण्यात आलं. या लैंगिक शोषणात अल्पवयीन मुलीच्या मावशीनेही सहकार्य केलं. यातून अल्पवयीन मुलगी ही 8 महिन्याची गरोदर झाली. गरोदर झाल्यानंतर मुलगीचा गर्भपात करण्याचाही प्रयत्न केला गेला, पण तो अयशस्वी ठरला. त्यानंतर मुलीने आई वडिलांना घडलेला सगळा प्रकार सांगितला. त्यानंतर मुलीच्या आईवडिलांनी शिरखेड पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. त्यानंतर पोलिसांनी अत्याचार आणि पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करून सुरेंद्र मुनी आणि त्यांचा सहकारी आणि युवतीच्या मावशीला अटक केली आहे. या प्रकरणी पोलिसांनी सखोल चौकशी केली असता या प्रकरणात मुलीच्या 35 वर्षीय सख्या मामानेही लैंगिक अत्याचार केल्याचं निष्पन्न झालं आहे. या चारही आरोपींना पोलिसांनी अटक केली आहे. या प्रकरणाचा पुढील तपास सुरू असल्याची माहिती पोलीस अधीक्षक विशाल आनंद यांनी दिली आहे. ही युवती आश्रमामध्ये वर्षभरापासून सेवेकरी म्हणून राहत होती. युवतीची मावशी ही मागच्या अनेक वर्षापासून याच मठात राहत होती. 2 एप्रिल 2024 ते 2 नोव्हेंबर 2024 या दरम्यान मठामध्येच अल्पवयीन युवतीवर अनेक वेळा अत्याचार केले गेले. सुरेंद्रमुनी तळेगावकर आश्रमामधल्याच बाळकृष्ण देसाई तसंच मुलीच्या मामाने तिच्यावर अत्याचार केल्याचा आरोप आहे. या प्रकरणी या तिघांसह मुलीच्या मावशीलाही अटक करण्यात आली आहे. Bureau report, Suraj Parve.